दरम्यान ही मानसिक विकृती असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे पुण्यातील घटनेवरती आमदार जितेंद्र आव्हाडांनी ही प्रतिक्रिया दिली आहे देशामध्ये नथुराम आणि संत तुकारामांच्या विचारांची लढाई सध्या असल्याचं आव्हाडांनी वक्तव्य केलं या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचाराम आणि तुकारामाचे विचार यांच्याशी म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला आपण तुकारामाचे वंशज जाऊ नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील पिल्लावळ येते ते हे मुद्दा म्हणून करणार वातावरण खराब करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा प्रांत जात तर महात्मा गांधी त्यांच्या त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं काय म्हणजे जगाला काय संदेश देतो त्या माणसाने म्हणजे एक फकीरानी तीन गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हटलं त्याची तुलना कुठे करता अशा कोयत्या फोत्यानी काय होत नाही हो